नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Puneमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आरोग्य विभाग निकाल या ठिकाणी लागलेला आहे आणि कागदपत्र यादी, पडताळणी यादी, कागदपत्र पडताळणीची दिनांक आणि यादी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. कोणकोणते कागदपत्र या ठिकाणी द्यायचे आहेत आणि कागदपत्र व्हेरिफिकेशन कधी द्यायचं आहे ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. या ठिकाणी लेटेस्ट आलेल्या अपडेटनुसार या ठिकाणी उपसंचालक आरोग्य सेवा कोल्हापूर मंडळ कोल्हापूर, तर आपल्याला माहिती आहे या ठिकाणी बऱ्याच पदांचा निकाल लागलेले आहेत, काही पदांचे निकाल अजून बाकी आहे, त्यामुळे ते एक एक निकाल यावेळेस भेटणार आहे. आणि विशेष म्हणजे त्याच दिवशी कागदपत्र या पडताळणी आणि त्याच दिवशी तुम्हाला जॉईनिंग मिळणार आहे, त्यामुळे तुम्हाला अजिबात वेळ मिळणार नाही की कोणकोणते कागदपत्र पाहिजेत, काय पाहिजेत, सगळ्यांनी कागदपत्र काढून ठेवायचे आहेत. ज्यांचं या ठिकाणी असं वाटतं की सिलेक्शन होईल अशांचं. प्रति विषय गट क पदभरती करता कागदपत्र पडताळणीबाबत माननीय सहसंचालक आरोग्य सेवा हिवताप हत्तीरोग जलजन्य रोग पुणे यांचे पत्र क्रमांक यानुसार दोन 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 हजार चोवीस नुसार सार्वजनिक आरोग्य विभाग मार्फत गट क संवर्गाची ऑनलाईन परीक्षा दिनांक तीस अकरा सात बारा व रोजी घेण्यात आली होती. त्या अनुषंगानं या ठिकाणी सहसंचालक टी सी एस यांनी जे दिलेलं आहेत निवड यादी, प्रतीक्षा यादी, गुणानुक्रम यादी या कार्यालयास प्राप्त झालेली आहे. त्या अनुषंगानं आपण सोबत जोडलेल्या वेळापत्रकानुसार परिशिष्ट ई व समुपदेशन प्रक्रियेबाबत सूचनानुसार परिशिष्ट क ग्रंथपाल लायब्ररीपदी कागदपत्र पडताळणी करण्यात येणार आहे. काय सांगितलेलं आहे? कागदपत्र पडताळणी करण्यात येणार आहे. त्या अन्वये आपणास या तत्वाद्वारे कळवण्यात येते की दिनांक आठ चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता पूर्वी प्राचार्य आरोग्य सेवा कुटुंब कल्याण शिक्षण कोल्हापूर शेंडा पार्क कोल्हापूर या ठिकाणी समुपदेशन कागदपत्र पडताळणीसाठी काय करायचं आहे, उपस्थित राहायचं आहे. याच्यासोबत टाइम टेबल दिलेला आहे. सोबत दिलेल्या सूचना आणि वेळापत्रकानुसार समुपदेशनासाठी खालील मूळ कागदपत्र व एक स्वसाक्षांकित प्रत, काय सांगितलेलं आहे, मूळ कागदपत्र आणि एक स्वसाक्षांकित प्रत या ठिकाणी काय सादर करणं अनिवार्य आहे. S C, H S C, H S C, S S C, H S C, पदवी, पदविका, पदव्युत्तर, पदविका, पदवी, इतर मूळ शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही जेवढं जास्तीत जास्त शिकलेले असाल, जेवढं फॉर्ममध्ये टाकलेलं असेल सगळं हजर राहा, कारण की या ठिकाणी जर कुठल्या प्रोजेक्टवर तुमचं या ठिकाणी रिजेक्शन झालं तर त्या ठिकाणी तुम्हाला ते उपयोगी पडेल. नंतर जात प्रमाणपत्र जर असेल व्हॅलिडिटी तर व्हॅलिडिटी, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. डोमिसाईल सर्टिफिकेट मात्र पाहिजेच. नॉन क्रिमिनल लागू असल्यास जर तुम्ही एस सी एस टी हे सोडून दुसऱ्या कुठल्याही कॅटेगरीत असाल तर सगळे, आणि बघा एस सी एस टी आणि ई डब्ल्यू एस या तिघं सोडून सगळ्यांना त्या ठिकाणी हे प्रमाणपत्र पाहिजे. कशाचं, नॉन क्रिमिनल पॅरामेडिकल पदांसाठी आवश्यकतेनुसार नोंदणी कार्ड किंवा प्रमाणपत्र लागू असल्यास, जर तो या ठिकाणी अर्जात नमूद केलेल्या पत्त्यावर राहत असल्याचा पुरावा, पॅन कार्ड किंवा आधार कार्ड तुमचं त्या ठिकाणी पत्त्याचा पुरावा पाहिजे, दोन पासपोर्ट साईज फोटो आणि फोटोसह ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड पॅन कार्ड तुमचं आवश्यक आहे. नंतर सक्षम प्राधिकाऱ्याचा खेळाडू असेल तर ते म्हणजे तुम्ही ज्या ज्या कॅटेगरीत असाल ते प्रमाणपत्र, ज्यामध्ये खेळाडू असाल, दिव्यांग असाल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ, अंशकालीन, माजी सैनिक, ई डब्ल्यू एस आणि फवारणी कर्मचारी, तर हे जे प्रमाणपत्र तुम्हाला लागू असतील तुम्ही त्या ठिकाणी ते सर्व त्या ठिकाणी नेणं आवश्यक आहे. कामाचा अनुभव आणि अन्य अनुभव असल्यास प्रमाणपत्र लागू असल्यास शासनानं दिलेली संगणक अर्हता उत्तीर्ण प्रमाणपत्र एम एस सी टी किंवा सी सी सीचं, तसंच वयोमर्यादेबाबत जन्मनोंद प्रमाणपत्र किंवा H S C marklist, S S सीचे मार्कलिस्ट किंवा टी सी ज्याच्यावर तुमचे बर्थ डेट की त्या ठिकाणी तुम्ही तेवढ्या वयाच्या आतल्या ते प्रमाणपत्र आणि लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र सोबत जोडलेलं आहे ते तुमच्याकडे त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. तर तुमचा आता टाइम टेबल काय, तो टाइम टेबलसुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मार्क्स कमी आले असतील, आरोग्यसेवक सेविकामध्ये ज्यांची अजून तयारी झाली नसेल, ज्यांचा स्कोर आज एकशे वीस ते एकशे चाळीसच्या आसपास येत असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी खास आपण मेंटरशिप बॅच या ठिकाणी सुरू केलेली आहे. ही मेंटरशिप बॅच तुम्ही जॉईन करू शकता. ज्या विद्यार्थी बरेच वर्षानुवर्ष आले या परीक्षेची तयारी करतायत मात्र त्यांचं अजूनही सिलेक्शन होत नाही, त्या त्या विद्यार्थ्यांसाठी आपली स्पेशल मेंटरशिप बॅचसुद्धा आहे आणि रेग्युलर बॅचेससुद्धा आहेत. लक्षात ठेवा, रेग्युलर बॅचेस वेगळ्या आणि मेंटरशिप बॅचेस वेगळ्या. तर मेंटरशिप बॅचमध्ये मी पर्सनल तुम्हाला गायडन्स करणार आहे. सगळ्या गोष्टी मला या व्हिडिओमध्ये सांगता येणं शक्य नाही, त्यामुळे ज्यांना खरंच सिलेक्ट व्हायचं असेल आणि ज्यांचा शेवटचा चान्स असेल, ज्यांना या फेऱ्यातून वाचायचं असेल, अशांसाठी ती बॅच आहे, तुम्ही जॉईन करू शकता. बाकी रेग्युलर बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह क्लास भेटतील, recorded lecture, test series, notes, e book, तसंच या ठिकाणी तांत्रिक प्रश्न सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. तर या ठिकाणी तुमचा जो टाइम टेबल दिलेला आहे तो बघून घ्या. तुमची जे तारीख दिली होती आपल्याला, किती तारीख दिली आहे, आठ तारखेला, या त्या आठ तारखेला तुम्हाला या ठिकाणी हजर राहायचं आहे. तुमचं वेळापत्रक आहे, नोंदणी होईल तुमचं साडेनऊ ते साडेदहा, प्रमाणपत्र तपासणी दहा वाजतापासून पुढे समुपदेशन फेरी होईल साडे साडेदहा ते साडे अकरा समुपदेशन फेरी पुढची साडे अकरापासून पुढे उमेदवाराचं समुपदेशन त्या ठिकाणी केलं जाणार आहे आणि नियुक्ती आदेश तुम्हाला तात्काळ त्या दिवशीच देणार आहेत. म्हणजे तुम्हाला पहिले कसं त्या ठिकाणी वेटिंग करत, आज तसं नाही, तुम्हाला त्याच दिवशी वेटिंग. त्यामुळे जास्तीत जास्त या महिन्यामध्ये सर्वच पदांच्या या ठिकाणी सिलेक्शन याद्या या ठिकाणी जाहीर होणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईट ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहेत. आपले सगळे कोर्सेस हे तुम्हाला आयफोनवर, लॅपटॉपवर, वेबसाईटवर सर्व उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, जास्तीत जास्त याचा लाभ घ्यायचा आहे. तुम्ही रेग्युलर बॅच ज्यांनी अजून नोट्स मागवल्या नसतील ते नोट्स मागवू शकतात आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं हार्दिक अभिनंदन. अशाच नवीन नवीन अपडेट्ससह आपण तुमच्यासमोर हजर राहणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.